9 सत्य Relationships व लग्नाबाबतीत. नंबर 1, रिलेशनशिप किंवा लग्नात ज्याला सगळ्यात कमी प्रेम आणि जिव्हाळा वाटतो तोच ते लग्न किंवा रिलेशनशिप कंट्रोल करत असतो. इथे जास्त प्रेम ज्याचं आहे त्याला मात्र सगळं ऐकून घ्यावं लागतं, त्याला याचे सगळे लाड पुरवावे लागतात, वरून स्वतःच्या इच्छांचा बळी द्यावा लागतो. नंबर 2, या सोशल मीडियाच्या जगात एकमेकांच्या प्रामाणिकपणाला दररोज परीक्षेतून जावं लागतं. इथे जे कपल्स एकमेकांशी इमानदार आहेत तेच सगळ्यात लकी आहेत. नंबर 3, लोक चुकीच्या व्यक्तीसोबत किंवा चुकीच्या लग्नात किंवा चुकीच्या रिलेशनशिप मध्ये राहतात, कारण त्यांना वाटतं जर या व्यक्तीशिवाय जगावं लागलं तर एकटेपणा खूप भयंकर असेल. पण हे विचार करून ते चुकतात. चुकीच्या व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा एकटेपणा कधीही परवडतो. नंबर 4, आपल्याला वाटतं की एकाच्या मनातली फिलिंग नाहीशी झाली की प्रेम नाहीसं होतं, पण तसं नसतं. जेव्हा एकमेकांच्या बाजू समजून घेण्याचे प्रयत्न संपतात तेव्हा प्रेम नाहीसं व्हायला लागतं. नंबर 5, लग्न किंवा Relationships हे एकमेकांना चीट केल्याने किंवा इतर कारणामुळे तुटत नाही, तर एकमेकांची बाजू कधीच समजून घेतली नाही यामुळे तुटत असतात. त्यामुळे आपला पार्टनर सध्या कोणत्या मानसिक स्थितीतून जातोय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. नंबर 6, एकमेकांना दिवसभर व्हॉट्सअप चॅटिंग किंवा मेसेजद्वारे बोलणं हे प्रेम नाही, तर हे एक प्रकारचं ॲडिक्शन आहे. खऱ्या खुऱ्या आयुष्यात एकमेकांना जाणून घ्या, काल्पनिक जगातून बाहेर या. नंबर 7, काही लोक तुमच्यावर तेव्हाच प्रेम करतात जेव्हा ते त्यांच्या फायद्याचं असतं. एकदा गरज भागली की मग ते तुम्हाला सोडून निघून जातील. अशा लोकांचे खरे चेहरे लक्षात घ्यायला हवेत. नंबर 8, लोकांना अटेन्शन हवंय, त्यांना प्रेमातल्या जिम्मेदाऱ्या नकोयत. कुणीच एकमेकांच्या इच्छा समजून घ्यायला तयार नाहीये, पण त्यांना मात्र इतरांनी समजून घ्यावं असं वाटतं. नंबर 9, खरं प्रेम हे आजही अस्तित्वात आहे, पण ते दुर्मिळ आहे, कारण लोकांच्या मनातलं संयम खूप दुर्मिळ झालंय. एका एका क्षणाला नवनवा डोपामिन हिट हवा असतो. इथे पुस्तकं वाचणारी, लोकांची मन जाणून घेणारी, त्यांच्यावर प्रेम करणारी लोक आहेत, पण त्यांना शोधावं लागेल.